नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. नागपूरमधील हिवाळी अधिवेशनात आज दुसऱ्या दिवशी उमटले बीड आणि परभणीतील दंगलीचे पडसाद, तर आमदार छगन भुजबळ यांच्या नाराजीची चर्चा. अतिक्रमणाचा विळखा दिवसेंदिवस घट्ट होत चालल्यानं श्री अंबाबाई मंदिराची सुरक्षा बनली आहे राम भरोसे. मंदिर परिसरातील विजेच्या डीपीला लागलेल्या आगीमुळे सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर. नाताळ आणि 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर उत्पादन शुल्क Kolhapur विभाग सक्रिय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मार्गावरील सीमा तपासणी नाके सतर्क. गोव्यातून येणाऱ्या दारूच्या वाहतुकीवर लक्ष. चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी आलेल्या अमित विश्वकर्मा आणि सूर्याजी जाधव यांना शाहूपुरी पोलिसांकडून अटक. 1,30,000च्या 3 दुचाकी जप्त. आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता. आणि रक्त गोठण्याच्या प्रक्रियेत अडथळा आणणारा घटक असलेल्या रुग्णावर गुडघा बदलण्याची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच CPRमध्ये यशस्वी. वैद्यकीय उपचारांमध्ये CPRचं आणखी एक पाऊल.